नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. दोघांची घनिष्ठ मैत्री होती, पण बायकोचे मित्रासोबत विवाहबाह्य संबंध आहे असा संशय आला आणि ग्रामपंचायत सदस्याला घरातच संपवण्यात आलं. हे भयानक कृत्य कुठे आणि कसं घडलं आहे हे सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या C M marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे. हत्या, बलात्कार, तरुणींवर अत्याचार या प्रकरणाच्या घटनांमध्ये सतत वाढ होताना दिसत आहे. त्याच दरम्यान भंडारामध्ये एक धक्कादायक तसेच भयंकर घटना उघडकीस आली आहे. पूर्व रागातून आपल्या मित्राची चाकूने भोसकून हत्या केल्याची घटना घडलेली आहे. पत्नीचे मृतकासोबत विवाहबाह्य संबंध असल्याचा आरोपीला संशय होता, त्यातूनच ही हत्या झाल्याचं समोर आलं आहे. ही थरारक घटना भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातील देवाडी गावात तेवीस मार्च रोजी सायंकाळी घडली. अंकुश साठवणे वय अडोतीस असं मृतकाचं नाव आहे. मृतक हा देवाडी ग्रामपंचायताचा सदस्य आहे, तर मुन्ना बिरणवार वय बत्तीस असं आरोपीचं नाव असून त्याला तुमसर पोलिसांनी चाकूसह ताब्यात घेतलं आहे. आरोपी आणि मृतक यांच्यात घनिष्ठ मैत्री होती. मात्र आरोपीला त्याच्या पत्नीचे मित्रासोबत विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय होता आणि यातूनच दोघांमध्ये अनेकदा खटके उडाले. दोघांमध्ये दुरावा निर्माण होऊन वैमनस्य निर्माण झालं होतं. दोघांमधील वाद मिटावा आणि दोघांमध्ये समेट घडावा यासाठी आज दोघेही मृतकाच्या घरी एकत्र आले. मात्र आरोपीने जुना वाद उकरून काढत सोबत आणलेल्या चाकूने मृतकावर सपासप वार करायला सुरुवात केली. अंकुश साठवणे यांच्यावर चाकूने हल्ला केल्याने त्यांना वाचवण्यासाठी त्यांची पुतणी आकांक्षा धावून आली. यात तीही जखमी झाल्याने तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. घटनेचा अधिक तपास तुमसर पोलीस करत आहे. दरम्यान आरोपीला तुमसर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. तर एका संशयामुळे आपल्या जिवलग मित्राचा या ठिकाणी जीव घेण्यात आलेला आहे. तरीही या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.